LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्याचे नेतृत्व करावे, प्रभाकर भाऊ जाधव यांचं मत. जत तालुक्यातील पाण्याची तहान भागवण्यासाठी जत तालुक्यातील राजकीय नेते अपयशी ठरल्यामुळे कोणताही राजकीय हेतू न ठेवता जत तालुक्यातील जनतेच्या अडचणी समजून घेऊन आमदार गोपीचंद पडळकर यांनी पाण्याच्या टाक्या दिल्या आहेत. तसेच आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्याच्या विकासासाठी पन्नास कोटींपेक्षा जास्त निधी दिला असून जतचे नेतृत्व आमदार गोपीचंद पडळकर यांनी करावे असे मत अजिंक्यतारा विद्या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भाऊ जाधव यांनी मांडले. पाहुयात प्रभाकर भाऊ जाधव पुढे काय म्हणाले.
गोपीचंद पडळकर साहेब यांच्या सौजन्याने जत भागातील जत तालुक्यातील पूर भागातील दुष्काळी गावांना दोनशे पिण्याच्या पाण्याचं टाक टाकीचं वाटप आज बालगाव आश्रमाचे मठाधिपती डॉक्टर अमृतानंद स्वामीजी, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब, त्याचबरोबर संजय तेली, अनिल पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी होत आहे. याच्या पाठीमागचा मुख्य हेतू आहे की जत तालुक्याचा पूर्व भाग हा दुष्काळी आहे. सध्या पिण्याच्या पाण्याचे जवळजवळ त्र्याण्णव टँकर जत तालुक्यामध्ये आहेत. या पाण्याचा वापर योग्य पद्धतीने होण्यासाठी कुठल्याही प्रकारचा राजकीय त्याच्या पाठीमागचा हेतू न ठेवता जत तालुक्याच्या काही भागा गावातील दुष्काळी भागातील लोकांना पिण्याचं पाणी योग्य मिळावं या हेतूने आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी दोनशे टाक्यांचं वाटप आज या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर गेल्या वर्षभरामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जत तालुक्यासाठी पंचेचाळीस ते पन्नास कोटी रुपयांचा निधी जत तालुक्याला दिलेला आहे आणि त्याचा दुसरा भाग म्हणून जत तालुक्यामध्ये मोठा दुष्काळ आहे, त्र्याण्णव टँकर चालू आहेत. जत तालुक्यातील राजकीय नेते याच्यामध्ये थोडेसे अपयशी ठरल्यामुळं आम्ही गोपीचंद पडळकर साहेबांना विनंती केली की तुम्ही थोडंसं जत तालुक्याकडे लक्ष द्या. आमच्या शब्दाला त्यांनी मान दिला आणि दोनशे टाक्या आठ दिवसाच्या आत त्यांनी जतमध्ये पोच केल्या आणि आज प्रत्येक गावाला त्या टाक्या आपण पोच करतोय. खरं तर आत्ताच अमृतानंद स्वामीजींनी सांगितलं की राजकीय काम करत असताना तो समाज बघितला जात नाही किंवा माझ्याकडे पैसा आहे म्हणून तो समाज आपण राजकारणामध्ये उतरत नाही, तर सेवाभावी त्याची वृत्ती लावावी लागते, लोकांसाठी काम करावं लागतं, त्याच वेळेस त्या लोकांना स्वीकारत असतात. माननीय गोपीचंद पडळकर साहेबांना आमची खरं तर आज या ठिकाणी तो राजकीय विषय नाही आहे, पण जत तालुक्याचं नेतृत्व करण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आणि त्यांनी विनंती ते मान्य करतील. तुम्ही सुद्धा तीच विनंती मान्य.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.